नमस्कार मंडळी, चला भावांनो बहिणींनो, बघा आज आपल्याला काय बनवायचं आहे. दिवाळीच्या फराळामध्ये पोह्याचा चिवडा बनवायचा आपल्याला. हे पण मी अर्धा किलो पोहे घेतले, अर्धा किलो पोहे घेतले. त्याच्यात टाकायचं साहित्य पहा, कढीपत्ता घेतला एवढा, हिरव्या मिरच्या घेतल्या, हे फुटाण्याचा डाळवा आहे, हे फुटाण्याचा डाळवा, खोबरं, याच्यामध्ये मनुके घेतलेत आणि काजू घेतलेत, हे हळद घेतली, हे शेंगदाणे घेतले आणि याच्यामध्ये पहा जिरे आणि मोहरी आहे आणि याच्यामध्ये मीठ आहे. या एवढं साहित्य घेतले आपले पोह्याच्या चिवड्यासाठी. पहा आता कसं कसं मी बनवते. तर ठेवली पहा आता आपली कढईवर. आता पेटवते गॅस. गॅस पेटवलाय, थोडा टाइम कढईला गरम होऊ देऊ. कढई आपली गरम झाली, त्याच्यात तेल टाकू. ह्या चिवड्याला जास्त तेल नाही लागत हा, 2 उबळ्या तेल टाकते मी फक्त. एवढंच तेल लागतंय आपल्याला. पहा आता तपलं तपलं पहा आता तेल आपलं. तर त्याच्यामध्ये टाकू आता आपण जिरे आणि मोहरी. पहा कशी मस्त जिरे मोहरी तडतडली. त्याच्यात टाकू आपण आता शेंगदाणे. शेंगदाणे जास्तच पाहिजे, थोडे जास्तच घेतलेले. लहान पोरांना जास्त आवडते, तुम्ही पण जास्तच टाका. भाजलेत आता आपले शेंगदाणे पण, त्याच्यामध्ये टाकू आता खोबरं. भाजलं पहा आता आपलं खोबरं, त्याच्यात टाकू डाळवा. आता डाळवा पण भाजला पहा आपला, त्याच्यामध्ये टाकू आता मिरच्या. कसा आवाज येतोय मिरच्याचा तडतड. तुमच्या लेकराच्या हिशोबाने टाका मिरच्या, तिखट कमी जास्त. आमच्या घरात तिखटच जास्त लागतंय. आता भाजले पहा आपल्या मिरच्या, आता टाकू कढीपत्ता. चला आता मनुके आणि काजू टाकू. मनुके काजू चिवड्यामध्ये असले ना तर भारी लागतो चिवडा खायला. लेकरं मनुक्यानं चिवडा उचलून, म्हणजे मनुके असल्यामुळं चिवडा पण लेकरं खाते. आता टाकू पहा आपण त्याच्यामध्ये हळद.
हळद कधी पण तेलातच टाकायची, म्हणजे मग ती सगळी बराबर पोह्याला लागती. पोह्याचा चिवडा आहे ना आपला, नाही तर मग वरून टाकल्यावर काय होतं, अर्ध्या पोह्याला लागती, अर्धा पिवळं दिसते पोहे, अर्धे मग ढवळे दिसते, असा बनतो आपला चिवडा. हे पहा कसं दाखव मिश्रण पूर्ण कसं मस्त लाल जरीत भाजून. ते म्हणतात सगळे एकाठी भाजलं, पण पहा असं भाजलं गेलं पहा मस्त. कढीपत्ता पण पहा आपला कसा कुरकुरीत झालाय, दाखवते मी तुम्हाला, थांबा. हे पहा कढीपत्ता आहे ना, असा कुरकुरीत झालाय कढीपत्ता पण. सगळं मिश्रण पहा आपलं कसं मस्त भाजून झालंय. तुम्ही म्हणता सगळं एकाठी भाजल्यामुळं काय माहिती भाजलंय का ना भाजलंय, तर दाखवलं ना बाळा तू.
हम्म.
हे बघ कसं मस्त भाजलं. चला आता त्याच्यामध्ये टाकू आपण मुरमुरे, पोहे टाकू.
होय.
आता हे सगळं बनवण्यामध्ये ना ते जे बनवतो आपण तर त्याच येऊन जातं तोंडामध्ये.
होय.
हे पहा आता टाकू राहिले पहा याच्यामध्ये पोहे. पोहे सांगितले का नाही मी तुम्हाला, हे असे पोहे घ्यायचे. हे हा नाही नाही धुवून नाही घ्यायचे, हे चिवड्याचेच पोहे आहेत बरं का, असे पतले पोहे आहेत.
दोन नाही घ्यायचे का? दोन नाही घ्यायचे?
हे कोण्या किराण्यामध्ये भेटत आहेत, असे घ्या चिवड्यासाठी. थांबा, माझं जास्त झाले मला असं वाटायला लागलं, एकदा कालून घेते पूर्ण.
एकदा आमच्या आईच्या पद्धतीने तुम्ही पण ट्राय करून बघा.
आता सगळं मिसळून घेऊ आपण. हिडो पूर्ण पहा आपण, मग समजून तुम्हाला, नाही तर अर्धा द्या तर सोडून कस काय कळन नाही का ताई.
हम्म.
आपली कढई लहान असल्यामुळं अशी परेशानी होऊ राहिली. पहा आपले अर्धा किलो पोहे आहेत ना, हे पोहे काय कढईमध्ये बसान नाही, त्याच्यामुळं आता आपण पातेलं घेतलंय, त्या पातेल्यामध्ये त्याला हलवता येईल मग आपल्याला चांगलं मोकळं चांगलं त्याला कडक करून घ्यावं लागतं ना, कडक करून घेणं त्याला चांगलं. याला कागदी पोहे म्हणतात बरं का, दुकानातून आणायला. तुम्ही नक्की बनवून पहा आणि बनवल्यावर मला सांगा कसा बनला तर. झालं पहा आपलं बघून गरम, आता टाकू याच्यामध्ये. कढई लहान असल्यामुळं हो राहिले ना असं. आता घेऊ पहा मस्त आणून.
तर मस्त कुरकुरीत बनला होता तो. अर्धा बनला आणि अर्धा बसाना नाही, म्हणून काढूनच घ्यावं लागलं. झालं पहा आता आपले गरम झाले सगळे. बघा सगळे कसं मस्त हळद लागली सगळ्या याला. लागली ना हळद बरं हो, कसं वाटतंय तुम्हाला?
हम्म. आता दिसायला तर चांगला दिसायलाय, खाल्ल्यावर कळा ना आता.
असं आपले पोरं शार.
मीठ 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 मीठ.
हा ना, मीठ राहिले टाकायचं, टाकते ना आता मी. सगळं एक जागी करून मस्त हे केलं ना मग मीठ टाकायचं, नाही तर मग ते आता लय बघून तपलंय, तर लागले मला चटके बसायला.
हम्म.
हे पहा कसं मस्त कढीपत्ता पण आपला कुरकुर झालाय आणि पोहे पण कुरकुर झाले
हम्म.
नाही का?
हो, हाय हाय.
हे पहा दाखवतो तुम्हाला, असे कुरकुर झाले मस्त आपले पोहे बी. करते आता गॅस बंद. आता गॅस बंद केलेला आहे. आता टाकू आपण मीठ. हे गरमच आहे सगळं बरं का, नाही तर घालशील एवढा हात. आता टाकू पहा आपण चवीपुरतं मीठ.
इतकं सगळंच का?
हा एवढंच मीठ लागतं त्याला, जास्त मीठ थोडं लागतंय. हे चवीपुरतं मीठ टाकलं, हलवून घेऊ आता चांगलं. कपड्यात पकडून हलवावं लागणार आहे.
पकड घ्यायची असते ना, कपडा धरता येणार नाही मग.
पकड नाही, पकडेल नाही जमणार,
कपडा धरता येते का मा?
नाही पकडीन जमणार नाही आणि पकडता येणार नाही पकडेल
उलथणी थोडी वरून धर, चमटा बसन चटका.
नाही बसत. हे पहा आता मस्त असं हलवून घेतलंय सगळं टाकून सनी. बनवून पहा तुम्ही आणि सांगा मला कमेंटमध्ये कसा बनलाय तर. ये पहा दाखव बाळा आता मस्त.
हम्म.
बघून गरम असल्यामुळे ना हलवीत राहावा लागायला लागलं. कसा कुरकुरीत झालाय
चांगला झालाय.
तुम्हाला कुरकुरीतच दाखवते बाई. हे पहा, हे पहा, हे का
हम्म हम्म.
आता काढून घेऊ का? बघून जास्त गरम झालेलं आहे, खाली चिवडाच हे व्हायचा नाही,
कर पण नाही तर.
तेच म्हणून आहे. काढून घेऊ पहा आपण परत नाही आता.
पाच परातीत टाकू राहिले.
दमन.
कसं बनलाय आपला कुरकुरीत चिवडा. खाऊन दाखवू का तुम्हाला थोडा?
टेस्ट करून बघ, टेस्ट.
मस्त बनलाय.
हम्म.
असं मिश्रण पूर्ण असं कडकडीत तळून झालेलं आहे ना, हे खोबरं बिबरं मस्त. त्याला तुम्ही 8-15 दिवस महिनाभर बी ठेवलं त्याला काही होणार नाही, खराब होत नाही, काय नाही. मस्त डब्यामध्ये भरून ठेवून द्या, पण डब्बा वल्ला घेऊ नका, मस्त सुक्का डब्बा करून भरा, नाही ते पोहे अशी चिंबून जाते. चला.